दरम्यान वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkarच्या दिव्यांग प्रमाणपत्राची देखील आता चौकशी होणार आहे. दिव्यांग आयुक्तांनी पुणे पोलिसांना याबाबत पत्र पाठवलंय. पुण्याच्या विभागीय आयुक्तांनी पुणे पोलिसांकडून अहवाल मागवलाय. Pooja Khedkar यांना अहमदनगरमधील जिल्हा शासकीय रुग्णालयातून दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात आलं होतं. ते प्रमाणपत्र देणाऱ्या वैद्यकीय समितीतील सदस्यांचेही खुलासे मागवण्यात आले. अहमदनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतचा अहवाल सादर करण्याचे आदेश विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिलेत. Pooja Khedkar यांनी दिव्यांग प्रवर्गाचा लाभ घेण्यासाठी दिव्यांग प्रमाणपत्र सादर केलं होतं. विशेष म्हणजे अहमदनगरमधील जिल्हा रुग्णालय तसंच पिंपरी चिंचवडमधील यशवंतराव चव्हाण रुग्णालय अशा दोन ठिकाणांहून त्यांनी दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र मिळवलं होतं. पुणे जिल्हा शासकीय रुग्णालयातून देखील त्यांनी दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांना दिव्यांग प्रमाणपत्र देता येणार नाही असं जिल्हा रुग्णालयाकडून स्पष्टपणे कळवण्यात आलं होतं.
अधिकारी महोदयांना त्यांच्या Pooja Khedkar यांच्याबद्दल त्यांच्याकडे काही जी कागदपत्रे असतील, त्यांच्या नेमणुकीविषयी किंवा प्रोबेशन पिरियडविषयी अन्य जे काही शासकीय कागदपत्र असतील ते आम्ही पत्र देऊन मागणी केलेली आहे. आणि पोलीस आयुक्त पुणे शहर यांनाही आम्ही या प्रकरणामध्ये चौकशी करून अहवाल सादर करण्याबाबत पत्र दिलेलं आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 आणि राज्य शासनाची जी काही दिव्यांग व्यक्तींविषयी जी धोरणं आहेत त्या धोरणानुसार तपास करून त्यांना आम्ही तात्काळ अहवाल सादर करावा असं पत्र दिलेलं आहे 12 जुलै रोजी.
Zee 24 Taas.